बातमी Congress च्या गोटातून. Congress ला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळाला आहे. हर्षवर्धन सपकाळ हे Congress चे नवे प्रदेशाध्यक्ष असणार आहेत. महाराष्ट्र राज्याचे Congress चे प्रदेशाध्यक्ष हे सपकाळ असणार आहेत. Nana Patole याआधी Congress चे प्रदेशाध्यक्ष होते, मात्र विधानसभा निवडणुकीत Congress ला मोठा फटका बसला. त्यानंतर आता Congress नं भाकरी फिरवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्षपद हे बदललंय. हर्षवर्धन सपकाळ हे Congress चे महाराष्ट्रातील नवीन आता प्रदेशाध्यक्ष असणार आहेत. मात्र या प्रदेशाध्यक्ष पदासाठी 3 ते 4 नावं ही चर्चेमध्ये होती. अखेर हर्षवर्धन सपकाळ यांच्या गळ्यात ही माळ पडली आहे. तर Congress नं राज्यामध्ये भाकरी फिरवलेली आहे. Congress नं प्रदेशाध्यक्षपद बदललंय. Congress ला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपानं मोठं यश मिळवलं, Congress ला मोठा फटका बसला होता. त्यानंतरच खऱ्या अर्थानं Congress मध्ये प्रदेशाध्यक्ष पद बदललं जाईल अशी जोरदार चर्चा होती. Nana Patole यांच्या अनेक भूमिकांवर पक्षांतर्गतच नेत्यांनी अनेक वेळा आरोप केला होता, टीका केली होती आणि त्या पार्श्वभूमीवर Nana Patole यांना या पदावरून हटवलं जाईल आणि या पदावर नवीन प्रदेशाध्यक्ष येतील अशी चर्चा होती आणि अखेर Congress ला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ हे Congress चे नवीन प्रदेशाध्यक्ष असणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, Congress मध्ये प्रदेशाध्यक्षपद बदलेल याची चर्चा अनेक दिवसांपासून होती, मात्र या पदासाठी 3 ते 4 नावं चर्चेमध्ये होती. अखेर हर्षवर्धन सपकाळ यांच्या गळ्यात ही माळ पडली आहे.
जगदीश, आपण बघू शकतो Congress अध्यक्षपद, नवीन प्रदेशाध्यक्षपद जे आहे अवघ्या काही दिवसात जाहीर होणार अशी माहिती जी आहे ती समोर येत होती आणि त्यानंतर आज जे आहे हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव जे आहे ते जाहीर झालेलं आहे. हर्षवर्धन सपकाळ हे महाराष्ट्र Congress कमिटीचे नवीन प्रदेशाध्यक्ष असणार आहेत. आतापर्यंत Nana Patole हे प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांनी त्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि त्यांच्या राजीनाम्यानंतर नवीन प्रदेशाध्यक्ष कोण असेल Congress चा हे जाणून घेण्यासाठी सर्व राजकीय वर्तुळात जे आहे जोरदार चर्चा रंगली होती आणि त्यानंतर आज हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव आज जे आहे जाहीर झालेलं आहे. आता महाविकास आघाडीमधून, इंडिया आघाडीमधून महायुतीच्या आणि एनडीएच्या विरोधामध्ये, या महायुती सरकारच्या विरोधामध्ये Congress चा एक नवीन आवाज जो आहे तो महाराष्ट्र राज्याला दिसून येणार आहे आणि तो असणार आहे हर्षवर्धन सपकाळ यांचा.
जी जी, धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.